ती भिजलेली रात्र अन त्या रात्री तिची साथ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. माझी एक आठवण मी तुम्हाला या कथेत सांगणार आहे आणि ती खूप रोमॅन्टिक आठवण आहे. अशीच एक रात्र आणि पावसात भिजलेली ती आणि नंतर तिने मला दिलेली साथ. ती म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून माझी एक मैत्रीण होती आणि ती मला फक्त भेटायला आली होती. आणि नंतर ती एकटी आणि मी एकटा, दोघेच. नकळत माझ्याकडून असे काही नंतर तिने. मी अविनाश नुकताच एका ठिकाणी नोकरीवर रुजू झालो होतो. अगोदर एका कंपनीत मी दोन वर्ष काम केले होते. नंतर ते काम सोडून मी शहरामध्ये गेलो आणि तिथे एका ठिकाणी चांगली नोकरी भेटली. जेव्हा मी कंपनीमध्ये कामाला होतो तेव्हा तिथे माझी ओळख एका मुलीसोबत झाली होती. तिचे नाव अंजली. दिसायला एकदम छान होती. मी तिला बोलायला लागलो आणि आमची मैत्री झाली. अंजलीचं लग्न झालेलं होतं. तिला एक मुलगी पण होती, पण काही कारणास्तव ती तिच्या नवऱ्यापासून दूर राहत होती आणि तिची मुलगी तिच्या वडिलांकडे होती. अंजली एकटीच राहायची. ती एवढी सुंदर असून सुद्धा तिच्या नवऱ्याने का तिला दूर केले असेल, पण ते त्यांचं घरगुती कारण होतं. मी तिथे दोन वर्ष होतो आणि अंजली सोबत माझी चांगलीच मैत्री झाली होती. मला तर ती खूप आवडत होती, पण मी तिला तसं बोलू शकलो नाही, कारण तिचे लग्न अगोदरच झालेले होतं. थोड्या दिवसांनी मी कंपनी सोडली आणि दुसरीकडे चांगल्या नोकरीवर रुजू झालो. नंतर मला अंजली म्हणाली की आपल्या मैत्रीला विसरू नको. ती आणि मी आता खूप दूर दूर राहत होतो. तसे आमचे फोनवर बोलणे होत असे. एक दिवस अचानक अंजलीचा फोन आला आणि ती मला म्हणाली, अविनाश आपण भेटायचं का? मी विचारात पडलो की का भेटायचं बोलते. मग मी पण हो बोललो आणि ती दुसऱ्या दिवशी मला भेटायला आली. येताना तिला थोडी रात्र झाली होती.
तिला घ्यायला मी बस स्टॉपवर गेलो आणि पाऊस सुरू झाला. ती बसमधून उतरली. तिला मी अगोदर जेवायला नेले आणि बाहेर पडताच पाऊस परत सुरू झाला. ती आणि मी पावसात चिंब झालो होतो. तिचं भिजलेलं रूप अजूनच छान दिसत होतं. तिला तसं बघून मी न कळत तिला मिठी मारली. ती पण काही न बोलता. नंतर आम्ही रूमवर दोघे, बाहेर पाऊस सुरू होता आणि आतमध्ये आम्ही दोघे चिंब होऊन आलो होतो. तिला भेटायचं का होतं ते मला कळालं होतं, कारण मी तिला नकळत मिठीमध्ये आणि ती तर भान हरवून माझ्यासोबत. त्या रात्री बाहेर पाऊस रात्रभर सुरू होता आणि अंजली सोबत मी. मला वाटलं नव्हतं की ती भेटल्यावर असं काही. नंतर आमची मैत्री हळूहळू प्रेमामध्ये बदलली. पण मला आठवत होतं की तिचं तर लग्न झाले आहे, मग ती कशी काय माझ्या प्रेमात पडली असेल. पण तिचे प्रेम फक्त थोडे दिवस राहिले. काही महिन्यानंतर अंजली कुठे गेली मला पण समजले नाही. तिचा फोन तर लागत होता पण दुसरेच कोणीतरी बोलायचे. त्यानंतर मी पण तिला फोन करणं बंद केला. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.